तर तिकडे माजी आमदार हर्षवर्धन जाधव हे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जिल्हा कोर्टाच्या निर्देशानंतर Nagpur पोलिसांनी ही कारवाई केली आहे. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी त्यांना आता ताब्यात घेण्यात आलंय. अनेकदा वॉरंट निघून सुद्धा कोर्टात हजर न राहिल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. तर माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जिल्हा कोर्टाच्या निर्देशानंतर सुद्धा Nagpur पोलिसांनी कारवाई केली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी संजय तिवारी.
Nagpurच्या इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय म्हणजे मेयो रुग्णालयामध्ये माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांना आणण्यात आलेलं आहे. आणि हे जे आपण पाहतो आहे हे मेडिकल I C U विभाग आहे आणि येथीलच व्ही आय पी रूममध्ये त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे. न्यायालयाने त्यांना अटक करण्याचा आदेश दिल्यानंतर त्यांनी अस्वस्थ वाटत असल्याची तक्रार केली होती. छातीत दुखत असल्याचं सुद्धा ते म्हणाले होते असं सांगण्यात येत आहे आणि त्यानुसार पोलिसांनी त्यांना इथे आण आणलं आहे. इथे आपण पाहू शकतो एम I C यूच्या प्रवेशद्वारावरतीच पोलिसांचा कडक बंदोबस्त इथे दिसतो आहे. कोणालाही इथे बसू दिलं जात नाही आहे आणि आतमध्ये कोणालाही येण्याची परवानगी घ्यावी लागते आणि त्यानंतरच त्यांना आतमध्ये येऊ दे दिलं जातं आहे. आम्ही थोड्या वेळापूर्वी आतमध्ये जाऊन वैद्यकीय अधिकाऱ्यांशी बोलणी केली तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्या आवश्यक काही चाचण्या आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत आणि सध्या त्यांना निगराणीखाली ठेवण्यात आलेल्या आहेत. अर्थात ते सध्या अंडर ऑब्झर्वेशन आहेत आणि त्यानंतरच त्यांच्यावरती निर्णय घेण्यात येईल. पण कधीपर्यंत त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवण्यात येईल याबद्दल वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सध्याच काही सांगितलेलं नाही आहे. असं वाटतंय की रात्रभर त्यांना मेडिकल ऑब्झर्वेशनकडे ठेवण्यात येईल. दरम्यानच्या काळात वैद्य कायदेशीर तज्ज्ञांकडून असं सांगण्यात येत आहे की त्यांच्या साठी जामीन मिळवण्यासाठी उद्या प्रयत्न केले जात आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.